मी शिरीष कुमार भारदे. आत्ता आपण ह्या ज्या वास्तूमध्ये बसलेलो आहोत, ही वास्तू शेवगाव ज्यावेळेस वसलेलं आहे त्यावेळेसची वास्तू आहे. वास्तू म्हणजे हे दत्त मंदिर आहे. दत्त मंदिराचा इतिहास शेवगाव नगर जिल्ह्यातला हे सगळ्यात जुनं दत्त मंदिर आहे. या मंदिरापूर्वी शेवगाव नगर जिल्ह्यात दत्त मंदिर फार कमी होते, त्याच्यापैकी हे एक आहे. बाळासाहेब भारदेंचं खाजगी मालकीचं हे मंदिर आणि बाळासाहेब भारदे या दत्त दत्ताच्या नवसाचे आहेत आणि हे मंदिर परमपूज्य भगवान बाबा यांचे गुरुस्थान म्हणून राहिलेलं आहे. पण प्रथि प्रसिद्धीच्या झोतात नसल्यामुळं बऱ्याच लोकांना हे माहिती नाही, पण जे जुने लोक आहेत त्यांना या गोष्टी ज्ञात आहेत. या मंदिराचा गौरवशाली इतिहास होता. खूप मोठमोठे या मंदिराला भेट देऊन गेले, त्यांची पायधुळी इथं झडली गेलेली आहे आणि दत्तात्रयांचा साक्षात्कार त्यांना झालेला आहे. मी या मंदिरात राहतोय, याला पंधरा वर्षे पूर्ण होत आहेत. दररोज तेवढाच उत्साह, दररोज तेवढीच जाणीव, तेवढीच तेज, तेवढीच ऊर्जा. इथे दत्तगुरूंचा प्रचंड वास आहे आणि त्यांचं अस्तित्वही जाणवतं. तर या मंदिराचा आपण जीर्णोद्धार करण्याचा संकल्प केला आणि तो दत्तकृपेने सिद्धीस गेला. परंतु काही आमच्या लोकांनी या मंदिराकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं आणि लक्षच नाही. मुळात दुर्लक्ष केलं म्हणण्यापेक्षा लक्षच नाही, लक्ष दिलंही नाही, लक्ष घातलंही नाही, कधी लक्ष द्यावं असं त्यांना वाटलंही नाही. ते आपल्या आपल्या मस्तीतच राहत होते आणि इथली जे इथं लोक येऊन जात होते त्यांना त्याचं वैषम्य वाटत होतं, पण काही करू शकत नव्हते. काही हे नाही पाहिलेलं आपण, पण बाळासाहेब आपल्या जवळच आहे ना, अखेरचा गांधीवादी म्हणून जर म्हणायचं होते त्यांना, तर मग हेच आपल्यासाठी गांधी, हेच आपल्यासाठी मुंडे, हेच आपल्यासाठी आंबेडकर, असं जरी त्यांच्यापासून थोडीशी प्रेरणा घेऊन ते सांगतील त्या मार्गावर तुम्हाला चालणं खूप अवघड आहे. ते जगले, ते वागले, पण आपण त्या दृष्टीने थोडी तरी वाटचाल करावी, करायला पाहिजे. नाही केली तर दुर्दैव आपलं, काय की नाही. आणि आमच्या लोकांनी काय केलं, भारतीय कंपनी शेवगावमध्ये जे आता आहेत प्रस्तावित या या लोकांनी फक्त काय केलंय, त्यांच्या नावाचा वापर आणि श्रीमंतीसाठी शॉर्टकट. मग शॉर्टकटमध्ये काय आलं, फसवा फसवी आली, बनवा बनवी आली, खोटं बोलणं आलं आणि मग त्याच्यामध्ये निष्णात वकील झाले. त्याच्यात स्वतः रेव्हेन्यू खात्यामध्ये आमचे भाऊ आहेत, भावजाई आहे, मग काहीतरी त्यांच्याकडून पण थोडंसं फार जुजबी ज्ञान मिळालं की त्याच्यावरच ते आपले उदरनिर्वाह करायला मोकळे झालेले. तर कृपया तसं न होता आपलं दैवत जे आहे आपलं, म्हणजे शेवगावचं पण हे खरं वास्तविक ग्रामदैवत आहे दत्त मंदिर म्हणजे. आणि मूर्ती बघा तुम्ही, इतकी सुबक मूर्ती, इतकी सुरेख मूर्ती, आणि कमीत कमी दोनशे अडीचशे वर्षापूर्वी बाळासाहेब भारदे दोन हजार अकरा बावीस अकरा दोन हजार सहा रोजी त्यांचा देवाज्ञा झाली. त्यांच्या पश्चात जे त्यांच्या नावाने करायला पाहिजे, व्हायला पाहिजे, झालं असं तसं कुठंही झालं नाही. न राज्यात झालं, न देशात झालं, न गावात झालं, न आमच्या भारदे घरात सुद्धा झालं नाही. मग याचा कुठंतरी एक सल होती मनामध्ये. मग हे सगळं आमचे नेवाशाचे आमचे चार पाच मित्र होते, गुरुप्रसाद देशपांडे, महेश मापारी, त्याच्यानंतर गणेश पठाडे, आम्ही सगळ्यांनी मिळून आपल्या नगर जिल्ह्यातील जेवढे पण पुढारी आहेत तेवढ्या सगळ्यांचा आम्ही भेट भेट घेतल्या. त्याच्यामध्ये माननीय खासदार बाळासाहेब विखे पाटील असतील, बबनराव ढाकणे असतील, पैठणचे अनिल पटेल असतील, बबनराव पाचपुते असतील, बाबुराव भारसकर असतील, बाळासाहेब थोरात असतील, राधाकृष्ण विखे साहेब असतील, या सगळ्यांशी भेट घेऊन आम्ही त्यांच्याशी वाद घातला की साहेब बाळासाहेब भारदे तुम्ही म्हणता पहिले सहकार मंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या.